श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपल्या घरातून आज जया एकादशीच्या दिवशी आपल्याला एक वस्तू बाहेर फेकून द्यायची आहे, जेणेकरून आपल्या कुटुंबामध्ये असलेले नकारात्मकता, अदृश्य शक्ती, दारिद्र्य नावाला सुद्धा उरणार नाही. याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, जया एकादशीला खूप महत्त्व आहे. या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांचे जे काही तत्व असतात तर ते अधिक पटीनं जागृत असतात आणि अशा विशेष तिथींचाच आपल्याला फायदा करायचा असतो. आणि म्हणूनच बघा, आज आपल्याला संध्याकाळी घरातून एक वस्तू बाहेर फेकून द्यायची आहे, जेणेकरून आपल्या प्रगतीमध्ये येणारे विघ्न, अडचणी, सततचा त्रास, मग शत्रू त्रास असू द्या, आजारपण असेल, यासारख्या समस्या कायमच्या दूर होतील. पण हा उपाय करताना आपल्याला एक विशेष काळजी घ्यायची आहे. म्हणजे हा उपाय बघा, एक तर विश्वासाने करा आणि योग्य पद्धतीनं. म्हणजे आपण ज्यासाठी करतो, आपल्या ज्या समस्या निवारण होण्यासाठी हा उपाय करतो त्या नक्कीच 100% आणि खात्रीशीर त्या समस्याचं निवारण होईल. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला हा जो उपाय आहे तर तो कशा पद्धतीने करायचा आहे. बघा, आयुष्यात सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल हा उपाय केल्यानं. हाती घेतलेल्या प्रत्येक कामात यश येईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. आता जया एकादशी नावातच सर्व काय आहे. जया म्हणजे विजय मिळवून देणारे. भगवान श्रीकृष्णाने युधिष्ठिराला या एकादशीचं महत्त्व सांगताना म्हटले होते की जो कोणी हा उपवास करतो किंवा या दिवशी विशिष्ट उपाय करतो त्याला पिशाच्च योनीतून मुक्ती मिळते आणि त्याच्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होतं. पण तुम्हाला माहिती आहे का, आपल्या घरात नकळत अशा काही वस्तू असतात ज्या नकारात्मकतेचे केंद्र बनतात. त्यामुळे आपल्या कामावरती देखील या नकारात्मकतेचा प्रभाव पडतो आणि कुठेतरी कामामध्ये सततच्या अडचणी यायला सुरुवात होते. म्हणून बघा, या वस्तू जोपर्यंत घरात आहेत तोपर्यंत तुम्ही कितीही कष्ट करा, कितीही पूजा अर्चा करा, तुमच्या हातात पैसाच टिकणार नाही. आणि उद्याचीही वेळ अशी आहे जेव्हा ग्रह ताऱ्यांची स्थिती अशा प्रकारे बदलत आहे की एक वस्तू घराबाहेर काढताच तुमचं नशीब सोन्यासारखं चमकेल. आता अशा काही वस्तू आहेत की बघा आपल्या त्या किचनमध्येच असतात, पण आपल्याला म्हणजे याबद्दलची माहिती नसते आणि त्यामुळे आपण या वस्तूचा योग्य वापर करू शकत नाहीत. आता ही वस्तू बाहेर फेकताना आपल्याला एक मंत्रसुद्धा बोलायचा आहे बघा. अनेकांना असं वाटतं की शत्रू म्हणजे फक्त जो समोरून वार करतो तोच, पण नाही. गुपित शत्रू, मत्सर करणारे, नातेवाईक किंवा व्यवसायातील अडथळे हे सुद्धा शत्रूच आहेत. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचं काम समजा आता आपल्याला वाटतंय की माझं काम आता 100% पूर्ण झालं, पण अचानक काहीतरी तिथं बिघडतं, मग हे कारण घरात नेहमी चिडचिड होत आहे, तर समजून जा की तुमच्या घरातील ऊर्जेला कोणाची तरी दृष्ट लागली आहे. मग या जया एकादशीला भगवान विष्णूंची शक्ती पृथ्वीवर सर्वाधिक सक्रिय असते. अशा वेळी जर तुम्ही हा छोटासा उपाय जर केला तर शत्रूची बुद्धी नक्कीच पालटेल आणि तो तुमचं वाईट करण्याचं सोडून देईल. आता आपण मुख्य उपाय कशा पद्धतीने करायचं हे बघूयात बघा. आता सगळ्यात महत्त्वाचं, उद्या संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला, दिवे लागण्याच्या वेळेला आपल्या घरातून ही वस्तू जी आहे तर ती आपल्याला बाहेर फेकून द्यायची आहे. आता ती म्हणजे जुन्या आणि तुटलेल्या झाडूचा तुकडा किंवा घरातील कोळ्याची जाळी आणि कचरा नाही तर त्याहूनही सूक्ष्म एक गोष्ट म्हणजे वाळलेली आणि खराब झालेली जुनी काळी मोहरी किंवा खराब झालेलं कडधान्य. थोडक्यात आता बघा, काळी मोहरी तर प्रत्येकाकडं आहे, कडधान्य थोडंसं वगैरे कीड वगैरे लागलेलं, पण यासोबतच एक सर्वात महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे जुना लोखंडी गंजलेला तुकडा किंवा खिळा. जर तुमच्या घरात असा एखादा गंजलेला खिळा किंवा लोखंडी वस्तू असेल जी वापरत नाही तर ती आज एकादशीच्या दिवशी संध्याकाळी घराबाहेर फेकून द्यायची आहे. मग आता हा उपाय समजा कशा पद्धतीने करायचा, तर एक बघा, काळं वस्त्र घ्या, त्यात थोडंसं मीठ, खडे मीठ टाका, एक गंजलेला खिळा आणि थोडीशी काळी मोहरीसुद्धा घ्यायची आहे. हे सर्व आपल्याला अगोदर काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आता हा जो उपाय आहे तर तो उपाय करताना हा कपडा आपल्या डोक्यावरून 7 वेळा उतरवायचा आहे. हे करताना मनात तुमच्या शत्रूचे नाव घ्या, माझं दारिद्र्य दूर होऊ दे अशी प्रार्थना करा. त्यानंतर घराबाहेर पडा आणि दक्षिण दिशेला न पाहता ही वस्तू एखाद्या म्हणजे मोठं झाड असेल तिथे टाका किंवा बाहेर समजा जिथे कचरा वगैरे टाकत असतील तिथे टाकून द्या. परत येताना मागे पाहू नका आणि घरात आल्यावर हातपाय स्वच्छ धुवा. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील अलक्ष्मी बाहेर जाते आणि घरातील नकारात्मकता, दारिद्र्य, आळस, आजारपण हे सर्व दूर होतं आणि माता लक्ष्मीचा मार्ग म्हणजे माता लक्ष्मीला घरात येण्याचे जे काही अडथळे आहेत ते दूर होतात. हा उपाय आपल्याला एकादशीला उद्या म्हणजे आज करायचा आहे. तसेच साखरेचा उपाय, संध्याकाळी तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा, दिव्यात थोडीशी साखर टाका. यामुळे घरामध्ये गोडवा निर्माण होतो आणि शुक्रग्रह प्रबळ होतो, ज्यामुळे पैसा येतो. पिवळी फुले, भगवान विष्णूंना पिवळी फुलं अर्पण करा आणि त्यात एक लवंग ठेवा, यामुळे अडकलेले पैसे परत मिळतात. पिंपळाची पूजा शक्य असल्यास पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करा. शत्रू कितीही मोठा असो तो तुमच्या वाटेला येणार नाही. बघा, पिंपळाच्या झाडामध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो आणि पूर्वजसुद्धा असतात, त्यामुळे आपल्या पाठीमागे असलेला पितृदोषसुद्धा दूर होतो आणि देवी देवतांचा सुद्धा आशीर्वाद प्राप्त होतो. शास्त्र सांगतं की निसर्गातील ऊर्जा आपल्या कर्मावर अवलंबून असते. जया एकादशी ही आपल्याला संधी आहे. स्वतःवर विश्वास ठेवा आणि मनापासून हा उपाय करा. तुमच्या जीवनात सकारात्मकता तुम्हाला दिसून येईल. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.